मागच्या दोन दिवसापासनं बाबासाहेब परांजपे मार्गावरती लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं या गोडचं डांबरीकरणाचं काम सुरू आहे परंतु इथल्या आमच्या माजी नगरसेवकांच्या मार्फत आम्हाला अशी तक्रार प्राप्त झाली की हे जे काम आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं आहे अदरणी आम्ही तिलासा देशमुख साहेबांकडे सुद्धा ही तक्रार मांडण्यात आली त्यांच्या सूचनेनुसार काल आणि आज आम्ही या कामाची सर्वांनी पाहणी केली आणि खरंच अत्यंत निकृष्ट दर्जाचं हे काम संबंधित गुत्तेदार या ठिकाणी करत आहे जे पायाने घासलं तरी हा खडीचा लेअर त्या ठिकाणी निघून जातो अशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी होत आहे आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या समोरचा हा रस्ता आहे अत्यंत शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी ही कामाची पद्धत अत्यंत खेदजनक आहे मी आपल्या माध्यमातून लातूर शहर महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करेन की या कामाची बांधणी ही निवेदेप्रमाणे इस्टिमेटप्रमाणे व्हावी संबंधित गुत्तेदारावरती कारवाई करावी त्यांना काळ्या यादीत टाकावं आणि हे काम चांगल्या पद्धतीनं कसं होईल यासाठी त्यांनी प्रयत्नशील